नमस्कार मंडळी, मी शंभू महादेवाचं एक भजन गाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लावियलेस तू भस्म कपाळा, लावियलेस तू भस्म कपाळा, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती, त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती, त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. हे भोळे देवा आले तुझ्या दारी, हे भोळे देवा आले तुझ्या दारी, आले तुझ्या दारी कुठे दिसेना पुजारी, आले तुझ्या दारी कुठे दिसेना पुजारी, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची.